प्रत्येक पूजनामध्ये सप्तधान्य हे महत्त्वाचे आहे. नवग्रह अनुकूलता प्राप्तीसाठी या सप्तधान्याचे दान दिले जाते. मात्र बऱ्याचदा आपल्याला प्रश्न पडतो की सप्तधान्य म्हणजे नेमके कोणते धान्य? तर शास्त्रामध्ये याचे उत्तर दिलेले आहे. यवगोधूमधान्यानि तिलाः कंगुश्च मुद्गकाः श्यामाकाश्चणकाश्चैव सप्तधान्य मुदावृतम. अर्थात जव, गहू, तीळ, राळ, मूग, बारीक तांदूळ ज्याला आपण हिंदीमध्ये सावा चावल असे म्हणतो, आणि हरभऱ्याची डाळ, चणक म्हणजे हरभरा, या प्रकारचे सात धान्य शास्त्राने सांगितले आहे. एतानी सर्व धान्यानी सर्व कार्येषु योजयेत, याला सात धान्य असे म्हणतात.